तीन हजार नौ सौ वाला ना, वो भी गया, वो देता हूँ.
सगळ्यांचं असंच असणार ना?
વેલક્રો બંધ થયું નથી.
हम्म.
हा, वेलक्रो बंद થયું.
હા, તો બસ, તો પછી રેવા દો
ही बघ, ही बघ, ही
ही डबल कलर मध्ये.
કવર.
हे डबल कलर आहे. हे काय वरचं फक्त हे दिसायला असं असणार आहे, त्याचे पैसे घेणार.
હવે પૂરે સુધી થાય એવું જરૂરી નથી. હા, થોડુંક ઓછું બી થાય એવું કઈ નથી.
हे कमी आहे वाटतं, आहे ना?
હા, તો છવ્વીસ બી છે મારી પાસે, છવ્વીસ લઈ લો.
ही छोटी वाटते मला.
પછી પછી તમારું કવર ફાટી નહીં જવું જોઈએ, બીજું કઈ કારણ નહીં.
किती सेंटीमीटर आहे?
Sixty six.
જો ને બેગ
आणि ही
हा, मग ही किती होती?
તમારે લગાવીને ફોટો પાડવો તો ને હજી બી પાડી લો ને, એમાં
अडुसष्ट आहे.
दोन हजार पाचशेची मनाने बरी आहे.
શું વાંધો છે? તો વાંધો નહીં, ઘરે જઈને આएगा ये साढ़े पाँच सौ.
बार्गेन चालू आहे. खूप बॅग मस्त आहे ही पण.
नहीं नहीं, मॉडल चेंज हो जाता है, पैसा चेंज हो जाता है, मॉडल अलग रहेगा, इसमें कुछ ना कुछ एडिशनल दे देगा. अभी देखो, इसमें कुछ एडिशनल में क्या दिया है मालूम है? ये थोड़ा सिंपल रहता है, इसके अंदर दो चार पाउच एडिशनल दे देगा आपको. इसके अंदर एडिशनल पाउच नहीं रहेगा, इसमें एडिशनल.
सो गाईज, मी ही बॅग घेतलेली आहे. अरे सोड.
दिलेला काय इथं पैसे दिले
मस्त स्पेशियस बॅग आहे ही.
दिलेला काय?
ए
अय, काय तुझ्या आईचा नंदी बाई, डबल चैन आहे याला, आहे बघ.
हम्म आरू, ए नालायक, माझी नवीन बॅग आहे.
दोन टाकलाय. काढला video दाखव.
तर गाईज, मी ना ही नवीन बॅग घेतली, दाखव नाही.
हा, हम्म, ठीक आहे. One one two ready.
हम्म. उठ, चल, मला दाखवू दे पटापट आवरून. तर गाईज, मी ही नवीन बॅग घेतलेली आहे. तर आम्हाला जायचं आहे परवा आणि आज मी नवीन बॅग घेतलेली आहे. आणि अजून मी तुम्हाला दाखवते. माझं इतकं बेकार आहे ना, ते कपडे ते कपडे सगळी मला लावायचे आहेत, नंतर सगळी कपडे माझे अर्धे तर इथेच राहतील.
इतकं बेकार की बघूच वाटत नाही कधी कधी.
तर आता साक्षी आली, सो ही मला हेल्प करणार आहे.
आता आता ह्या महाराणी बघा एवढे कपडे सगळे काढलेले आहेत ह्या क्यूटशा बॅगेत भरायला. आदू किती वेळ लागेल अजून तुला?
क्यूटशी बॅग आहे ती, बॅग क्यूटशी आहे, नवीन आहे, बट माझं कपाट बघ ना, तर इथे मी काही ना काही कपडे नक्की विसरेल.
एखादं असं वाटतंय की ती भंगारच काढतीये.
अरे बघ ना,
टाग आहेत.
अरे तो आहे ना घेतल्यापासून जास्त घातलाच नाही. तर गाईस बघा एवढे कपडे झालेत ना माझ्याकडे, असं वाटतं मी आम्ही इथे दुकान लावलंय. किती माहिती आहे का कितीला ग? तीनशेला एक,
नाही एवढे एवढे स्वस्तात नाही जायचे.
तीनशेला एक, तीनशेला एक.
साडेतीनशे एक साडेतीनशे एक.
हे बघा इथे अर्धे कपडे आहेत, इथे वरती पण माझेच कपडे आहेत आणि इथे पण. पण असं मला वाटतं की माझ्याकडे कपडेच नाही.
तूच ठेव एक्स्ट्रा मला.
तर मी ना आता साक्षीला बोलवलं मदतीसाठी. तर ती पहिलं तर कपड्यांच्या घड्या घालते आणि मग त्यानंतर आम्हाला बॅग पॅक करायची आहे, कारण उद्याचा दिवसच आहे फक्त.
प्लीज हा vlog माझ्या मम्मीपर्यंत नका पोचू.
आणि परत उद्या साई दीदीची मैत्रीण वगैरे येणार आहे, सो तेव्हा तर मला काय एवढं बॅग पॅक करायला जमणार नाही.
बोलले असते तर मी फुल पॅन्टच घालून आले असते.
सो आजच सगळं आम्ही पॅकिंग करून घेतोय.
सुद्धा ए हे हे घातलं जातं ह्यातले सांग मला कोणत्या बाजूला काढायचे.
नवीनवाले जे आहेत ना ते ठेव, वेगळे नवीनवाले वेगळे ठेव.
मी एक ठेव ना, ठेव लवकर ते video भंगार.
इकडे सगळी भरू ना, कारण तिचं आणलेलं मग कुठे ठेवलं मम्मीने?
म्हणजे आता माझं स्वेटर आहे सगळं. हे मम्मीचं, हे माझं. टोपी बिपी आहे ना?
हा टोप्या दोन आहेत. ते ना मी दीदीची बॅग काढून ठेवली आहे, प्लस तिचे कपडे जे वरती मिळाले ना ते सगळे मी भरून ठेवले आहेत. आता उद्या दीदी आल्यानंतर ती सगळे व्यवस्थित भरणार आहे, तिला जे हवं ते. आणि इथे मी माझी बॅग भरून ठेवली आहे. सो ही ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट मी जाताना घालण्यासाठी काढलं आहे. सो माझी बॅग प्रॉपर अशी भरून झालेली आहे. प्लस इथे मी बाकीची तयारी पण करून ठेवली आहे, वाईप्स वगैरे, क्लिप्स, हे सॅनिटायझर वगैरे छोटे छोटे गोष्टी ज्या आहेत त्या मी अशा पाऊचमध्ये ठेवल्यात, कारण उद्याचा दिवस आहे माझ्याकडे अजून. आणि इकडे सगळे स्क्रीन स्किन केअरचे प्रोडक्ट्स ठेवलेत, फेस वॉश, मॉइश्चरायझर वगैरे ठेवले. आता उद्याचा दिवस आहे माझ्याकडे, मग उद्याचं संध्याकाळी मी हे सगळं पॅक करून ठेवेल. येतानाच हे खायला वगैरे घेऊन आलेले आहे आणि त्याच्या आधी पण दीदीने आणि त्याच्या आधी पण दीदीने थोडंफार खायला वगैरे आणलं होतं. सो खायचं पण आणून ठेवलेलं आहे, कारण ट्रेनमध्ये थोडाफार टाईमपास खायला लागतोच. सो मोस्ट ऑफ the माझी शॉपिंग सगळी झाली आहे, सॉरी पॅकिंग सगळी झालेली आहे. सो आता छोट्या छोट्या गोष्टी राहिल्या जसं की ब्रश वगैरे, तर ते उद्या मी पॅक करेल. आणि अजून तर मला असं वाटतं काहीतरी विसरली आहे विसरली बट आठवतच नाही आहे की मी काय विसरली आहे. सो एकदा बघून मी चेक करेल.
तर आता उद्या दीदी वगैरे येणार आहेत घरी, तर दीदी तर संध्याकाळी येणार आहे आणि तिची जी फ्रेंड आहे सायली दीदी, तर तीसुद्धा आमच्यासोबत trip ला येणार आहे. सो ती पण पुण्याला असतात ते लोकं. सो ते उद्या संध्याकाळी येणार आहेत आणि मग त्यानंतर इकडेच थांबणार आणि मॉर्निंगला परवा मॉर्निंगला आठ वाजता आमची ट्रेन आहे. सो ते उद्या संध्याकाळी येत आहेत. सो ते आल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवेल. सो चला आता तुम्हाला माझ्या फेसवरनं वाटत असेल मी एवढी दमली आहे ना, घरी आल्यानंतर मी साधा फेस वॉश पण केला नाही, इतका मला कंटाळा आलेला आहे. सो चलो बघूया आता.